जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आता आठवडा झाला व्हिडिओ नव्हता आला, म्हटलं आज व्हिडिओ तयार करावा. आणि व्हिडिओ तयार करण्याच्या मागचं कारणही तसंच होतं की मागच्या आठवड्यामध्ये जो व्हिडिओ केला त्या व्हिडिओमध्ये मी बोलले होते की कोणाच्या घरात करणी असेल, कोणावरती करणीचा काही केली असतील, ह्या गोष्टींसाठी आपण निवारण करू. पण त्या एका शब्दामुळे एवढे कॉल आले, एवढे कॉल आले, जो तो उठतोय आणि कॉल करतोय, ताई आम्हाला करणी केली, ताई आम्हाला करणी केली आहे. अक्षरशः डोकं वेडं करण्याची वेळ आली होती. तर म्हणून म्हटलं की प्रत्येकाला आपण फोनवरती काय मार्ग देणार आणि कसा देणार, तर यासाठी म्हटलं की एखादा छोटासा व्हिडिओ तयार करावा. आणि एका शब्दामुळे एवढ्या लांबून लांबून फोन येत होते की ती लोक माझ्यापर्यंत पोहोचणंही शक्य नव्हतं, एवढ्या लांबूनचे फोन होते. आता बहुतांश वेळेत आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, त्याचबरोबर बऱ्याचशा आपल्या महाराष्ट्रातल्या काही भागातली लोक आहेत ती आपल्यापर्यंत पोहोचू शकतात. पण महाराष्ट्राच्या बाहेरील लोक जी काही आहेत, जी आपली महाराष्ट्रीयन लोक आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर राहतात, ह्या लोकांना इथपर्यंत येणंही शक्य नाही, अशी काही लोकांचे फोन होते. त्यासाठी मी म्हटलं की आता काय करावं, तर फोनवरती त्यांना काय उपाय द्यावा, तर त्यासाठी मी त्या बऱ्याचशा लोकांना सांगितलं होतं की थोडे दिवस थांबा, मी याच्यावरती नक्कीच व्हिडिओ तयार करेन. पण आता व्हिडिओ तयारच करायचा आहे, तर म्हटलं आता नेमका ह्या करणीच्या माध्यमातून काय दाखवावं आणि नेमका ह्यातून माणसाला कसा गुण पडेल हे संपूर्ण आपण माहिती या व्हिडिओत घेत आहोत. मुळात म्हणजे करणी केली हेच कुठेतरी मला पटत नाही. मुळात म्हणजे करणी केली, आता तुम्हाला जे कोणी सांगितलं असेल तुम्हाला करणी केली, करणी केली, करणी केली, पण कोणती करणी केली हेही महत्वाचं आहे. मग करणी केली नुसतंच आम्हाला सांगतात की आम्हाला करणी केली असं आम्हाला सांगितलेलं आहे, पण नेमकी करणी कोणती केली हेही खूप महत्वाचं असतं. नुसती करणी केली, आम्हाला असं होतंय तसं होतंय, आम्हाला अमुक त्रास होतोय तमुक त्रास होतोय, आम्हाला कोणीतरी करणी केली. मुळामध्ये कोणती करणी केली हे तुम्ही विचारणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर कोणी सांगितलं की तुम्हाला एखाद्याने करणी केली आहे, तर तुम्हाला कोणती करणी केलेली आहे, मग त्या करणीच्या मागचं कारण काय आणि करणी केली तर कोणत्या पद्धतीची केलेली आहे हेही बघणं खूप गरजेचं आहे. करणी करणे नुसती करणी केली म्हणजे होत नाही, त्याच्या मागचे करणीचेही बरेचसे कार्य आहे. मग तुम्हाला कोणी बंदिष्ट करणी केलेली आहे का, व्यवसाय धंद्या बांधून ठेवण्याची करणी केलेली आहे का, का तुमच्या शरीरासाठी कोणत्या गोष्टी चा इलाज होऊ नये, तुम्ही वारंवार आजारी पडावं अशा मागची कोणती करणी केलेली आहे का? या अनेक करण्यांना अनेक प्रकारची नावे आहेत. नुसती करणी केली म्हणजे झालं असं नव्हे. तर आता करणी केली हे बऱ्याचशा जणांचे फोन होते. आता ह्या सर्व पूर्ण करणींवरती एखादा तोडगाही देणे म्हणजे थोडासा मला अडचणीचाच वाटला होता. मग ही प्रत्येक जण म्हणते आम्हाला असा त्रास होतो, आम्हाला तसा त्रास होतो. मग या संपूर्ण गोष्टीवरती कोणता ना कोणता तरी इलाज आपल्याला देणं गरजेचं होतं. पण इलाज देतेवेळी हा संपूर्ण गोष्टींना एकत्रितरित्या झाला पाहिजे, ह्याच्यासाठी मला इलाज द्यायचा होता. म्हणून मी थोडा वेळ घेतला आणि ह्याच्यावरती छोटासा उपाय घरच्या घरी काय करण्यात यावा ह्याच्यावरती आपण मार्ग काढला. मग आता मार्ग काढला, आता करणीवरती इलाज द्यायचा आहे. पण आता गोष्टी मी ज्या माझ्याकडे आहेत ह्याला गुंजा असं म्हटलं जातं. आता गुंजा नेमका काय आहे, कसं आहे, हे तुम्हाला बाजारातूनच भेटेलच. गुंजा नावाची वनस्पती असते. ह्याच्यामध्ये काळ्या गुंजा, लाल गुंजा आणि सफेद गुंजा ह्या तीन प्रकारच्या गुंजा असतात. त्याचबरोबर हे आपल्याला बिबवा हे तर माहितीच असेल. बिबवा ह्या बहुतांश प्रत्येक घरामध्ये वापरण्यात येतात. बिबवा हा प्रत्येक घरामध्ये असतो. त्याचबरोबर लिंबू, लिंबूही प्रत्येक घरामध्ये असतो. पण ह्या तीन गोष्टी तुमच्या जवळपास ज्या देवाच्या सामान भेटतं, म्हणजे देवाचं सामान ठोकळ पद्धतीचं असेल, म्हणजे पूर्ण सामान भेटतं अशा ठिकाणी, म्हणजे मोठी मोठी दुकानं असतात देवाच्या सामानाची, अशा ठिकाणीच तुम्हाला हे भेटू शकतं. मग तुमच्या जवळपास कुठे दुकान आहे, आता आमच्या पुण्यामध्ये मंडई भागामध्ये या वस्तू भेटतात, पण तुम्हाला तुमच्या इथे जवळपास कुठे काय भेटतं हे तुम्ही शोधावे. देवाचं सामानाचं मोठं दुकान बघावं आणि अशा ठिकाणी तुम्हाला गुंजा ही भेटू शकते. मग ही जी गुंजा आहे लाल, काळी आणि सफेद अशा तीन प्रकारच्या गुंजा तुम्हाला एकत्र घ्यायच्या. ही तुम्हाला पुडीमध्ये भेटतात, एक 50-50 ग्रॅमच्या पुड्या असतात. मग ह्या 50-50 ग्रॅमच्या पुड्या तुम्हाला आणायच्या आहेत. त्याचबरोबर काळं वस्त्र, आता बहुतांश घरामध्ये काळं वस्त्र असतच असतं. जर काळं वस्त्र तुम्हाला सुती भेटत नसेल तर तुम्हाला नवीन ब्लाऊज पीसचं काळं वस्त्र भेटलं तरी चालेल. मग आता नेमकं करायचंय काय, ह्या गुंजाचं तुम्हाला करायचंय काय? गुंजा आपल्याला बऱ्याचशा गोष्टीसाठी उपयुक्त असतो. करणी बाधेसाठीही लोक याचा वापर करतात. आता बहुतांश वेळेस झालं तर गुंजाचा वापर जो काही आहे तो आपल्या चांगल्या कामासाठीच करावा. पण आता बहुतांश लोक ह्याचा काही चुकीचा वापर करत आहेत, गुंजाचं काही ना काहीतरी वेगळेच कार्य करत आहेत. तर हे असे न करता ह्याचा वापर आपण चांगल्या गोष्टीसाठी करू शकतो. म्हणजे चांगली गोष्ट म्हणजे काय, तर तुमच्यावरती जर करणी प्रकार असे काही केले असतील, आता मी सुरुवातीला सांगितलं नेमकी तुम्हाला कोणती करणी केलेली आहे हे तुम्हाला जर पूर्णत्व माहीत नसेल तर ह्याच्यावरती न बोललेलंच बरं. कुणीही तुम्हाला उठेल आणि तुम्हाला करणी केली सांगेल तर ज्या व्यक्तीने तुम्हाला सांगितलं आहे तुम्हाला करणी केली त्या व्यक्तीला पहिले विचारायचं कोणत्या पद्धतीची करणी केलेली आहे आणि जी करणी केलेली आहे त्या करणीमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा सहवास होता आणि त्या कोणत्या कोणत्या गोष्टीतून आम्हाला बंदिष्ट कार्य केलेलं आहे, हा प्रश्न लक्षात ठेवायचा. नुसतं करणी केली असं सांगितलं म्हणजे झालं नाही. तुमच्यावर करणी केलेली आहे आणि द्या लाख रुपये आणि द्या 2 लाख रुपये, असल्या गोष्टींना कोणीही बळी पडू नका. मुळात जे काही आहे ते तुम्हाला धार्मिक गोष्टी जर करण्यातून जर होत असेल तर चांगलंच आहे. तर ह्या गुंज्या जर तुम्ही एकत्र घेताल तर ह्या गुंजामधले प्रत्येक गुंजामधले तुम्हाला ह्या सफेद, लाल, काळे ह्या प्रत्येक गुंजामधले तुम्हाला 11-11 गुंज्या एकत्र घ्यायच्या आहेत. आता मी तुम्हाला जास्त प्रमाणात इथे घेतलेल्या आहेत, मला ह्या माझ्या कामासाठी लागतात म्हणून मी आणून ठेवत असते. तर तुम्हाला हे 11-11 गुंज्या घ्यायच्या आहेत. ह्या सफेद घेतल्या तरी 11, लाल घेतल्या तरी 11 आणि काळ्या घेतल्या तरी 11. मग ह्या तुम्हाला एका काचेच्या वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे काचेच्या वाटीमध्ये ह्या गुंज्या एकत्र घ्याव्यात. त्याचबरोबर बिबवा, हा बिबवा घ्यावा आणि त्याचबरोबर हे 3 लिंब, हे 3 लिंबू तुम्हाला एकत्र एका काचेच्या वाटीमध्ये ठेवून तुमच्या घरामध्ये जो कोणता गुलाल असेल हा गुलाल तुम्हाला त्या वाटीमध्ये ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे तुम्ही संपूर्ण सामान वाटीमध्ये ठेवल्यानंतर हे जे काही काळं वस्त्र आहे जेवढं तुम्हाला लागतंय तेवढ्या भागात त्याला कट करून घ्या. 1 मीटरचा असेल तर तुम्हाला छोटासा एवढा एवढा कापड लागेल तेवढा तुम्ही तो कापून घ्यावा आणि तो फरशीवरती ठेवायचा आहे. फरशीवरती ठेवल्यानंतर ती वाटी जी आहे ती तुम्हाला त्या काळ्या कपड्यावरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर काही मंत्र मी सांगणार आहे. ते मंत्र आता तुम्ही बरेचसे लोक म्हणता की तुम्ही मंत्र सांगता आम्हाला समजत नाही. आता हे मंत्र जे काही आहेत बरेचशा वेळेस मी मंत्र देते आणि त्या मंत्रांचा बरेचशी लोक त्याचा वेगळा वापर करत आहेत. हे माझ्या थोडंसं कानावरती आलं, पाहिलंही, म्हणून हे मंत्र मी सांगितल्यानंतर तुम्ही नोट डाऊन करून घेत जावा. ज्याला गरज आहे त्यांनी व्हिडिओ थांबवून ऐका आणि लिहून घ्या, कारण की आता हे अशा प्रकारे मी इथे मांडून घेतलेलं आहे. 11 11 11 लाल, पांढऱ्या आणि काळ्या अशा 3 प्रकारच्या 11 गुंजा, त्याचबरोबर हे 3 लिंब आणि 1 बिबवा हे कपड्यावरती घेतलेले आहे. आता दाखवताना मी हा कागदाचा ड्रोन आहे, पण तुम्हाला काचेची वाटी घ्यायची आहे. त्याचबरोबर हे पूर्ण एकत्र घेतल्यानंतर काळ्या कपड्यावरती ठेवल्यानंतर जो येणारा आता उद्याची पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा आहे, त्याचबरोबर कोणतीही येणारी पौर्णिमा, त्याचबरोबर शनिवार अथवा रविवार अशा दिवशी तुम्हाला हा प्रयोग करायचा आहे. शनिवार रविवार चालेल, पौर्णिमा अमावस्या चालेल, अशा दिवशी तुम्हाला प्रयोग करायचा आहे. फक्त ज्या दिवशी तुम्ही प्रयोग करत असाल त्या दिवशी कोणतीही एकादशी नसावी, त्याचबरोबर संकष्टी चतुर्दशी नसावी, असेही कोणते दिवस न धरता तुम्ही यापैकी एखादा दिवस धरावा. आणि ज्यावेळेस तुम्ही हा प्रयोग करणार आहात तर ज्या दिवशी करायचा असेल त्या दिवशी रात्रीच्या 12 वाजता तुम्हाला हे करायचं आहे. रात्रीच्या 12 वाजता तुम्हाला हा प्रयोग करायचा आहे. मग रात्रीच्या 12 वाजता तुम्ही अंघोळ करू शकता. जर तुम्हाला अंघोळ करायची नसेल तर तोंड हातपाय स्वच्छ धुवावेत, डोक्यावरती थोडासा ओला हात फिरवून घ्यावा आणि हे कार्य करण्यास बसावे. मग हे संपूर्ण काळ्या कपड्यावरती घेतल्यानंतर तुम्हाला मंत्र मी सांगते. ओम क्लीम महाकाली किली किली फट स्वाहा. ओम क्लीम महाकाली किली किली फट स्वाहा. हा संपूर्ण मंत्र तुम्हाला 108 वेळेला बोलून घ्यायचा आहे. अशा 108, अशा 108ची एक माळ, अशा 10 माळा तुम्हाला पूर्ण बोलून घ्यायच्या आहेत. आणि ह्या 10 माळा पूर्ण झाल्यानंतर हे संपूर्ण सामानावरती अशा रीत्या तुम्हाला फूक मारायची आहे. अशा रीत्या फूक मारून घेतली की आपल्याकडे जो काही गुलाल असेल हा गुलाल तिन्ही लिंबांवरती टाकून घ्यायचा, गुंजांवरती टाकून घ्यायचा आणि ह्याची तुम्हाला काचेच्या वाटीमध्ये ज्या काही गुंजा आहेत त्या ह्या कपड्यावरती सोडून द्यायच्या आहेत. आणि या कपड्यावरती सोडून दिल्यानंतर हा जो काही कपडा आहे तो तुम्हाला एकत्र बांधायचा आहे. मग हा कपड्याची एक छोटीशी अशी पोटली तयार होते. ही जी लिंबाची आणि या गुंजाची तुम्हाला छोटीशी पोटली बांधून तुमच्या घरातील दक्षिण बाजूमध्ये ही तुम्हाला बांधून ठेवायची आहे. मग घरामध्ये तुमचा जो कोणता दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण बाजूला ती बांधून ठेवू शकता किंवा भिंतीला बांधू शकता. जर दक्षिण बाजूस जर तुमचं कपाट असेल, शोकेस असेल, टीव्हीचा काही कपाट असेल, जे काही तुमच्या दक्षिण बाजूला जे कोणतं जे काही वस्तू ठेवलेल्या असतील तिथे वरती ठेवू शकता अथवा बांधून ठेवू शकता. आणि ही दक्षिण बाजूस ठेवलेली जी काही पोटली आहे ही तुम्हाला 21 दिवस घरामध्ये ठेवायची, पूर्ण 21 दिवस. आणि 21 दिवसानंतर ही पोटली तुम्हाला बाहेर काढायची आणि 21 दिवसानंतर ती काढल्यानंतर घराच्या बाहेर जाऊन मग अशा ठिकाणी जावं की जेणेकरून माणसांची रहदारी नसेल, जास्त तिथे लोक येत जात नसतील अशा जागी जाऊन ही तुम्हाला पोटली सोडायची आहे आणि ती जाळून टाकायची आहे. अशारित्या ही छोटीशी विधी तुम्ही करून पहा. पण ही छोटीशी विधी केल्यानंतर तुमचा कोणता जो काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे करणीबाधेचा जो काही प्रॉब्लेम असेल, हा तुम्हाला कितपत यशस्वी ठरेल ह्याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. कारण की मी मगाशीच सांगितलं की तुम्हाला कोणती करणी केलेली आहे माहित नाही. आता बहुतांश छोट्या मोठ्या करणीचा त्रास असेल, तुमच्या वास्तूच्या क्रिया बांधल्या असतील, पैशा पाण्याची कामं बांधलेली असतील, आजारपण जास्त असेल, अशा गोष्टींवरती योग्य मार्ग यातून निघू शकतो. पण खूपच घाणीतल्या क्रिया केलेल्या असतील, खूपच तुम्हाला जास्त त्रास दिलेला असेल, अशा काही चेड्यागोटांचे काही प्रॉब्लेम्स असतील तर मग माझ्याशी तुम्हाला संपर्क साधावा लागेल आणि गादीवरती यावं लागेल. पण छोट्या मोठ्या समस्या असतील तर तुमच्या यातून निवारण होईल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. त्याचबरोबर सांगण्याची दुसरी गोष्ट, हा एक टॉपिक झाला, पण बरेचसे लोकांचं अक्षरशः असं झालेलं आहे फोन करण्याचा टायमिंग नाही. तर सर्वांना मी सांगत आहे, फोन करण्याचा टायमिंग ठेवा. सकाळी 4, 5, 6 केव्हाही पहाटे पहाटे फोन करतात, रात्री 2-3च्या दरम्यानमध्ये फोन करत आहात तर मी केव्हाही तुम्ही फोन करता म्हटलं मी काय नुसते व्हिडिओ काढत आणि रिकामी बसलेली नाहीये. जी काही लोक येऊन गेलेली आहेत त्यांना माहिती आहे की माझ्या इथे लोक येतात, त्यांची कामं आहेत, माझी वैयक्तिक कामं आहेत, माझ्या देवघराची कामं आहेत, देवपूजेची कामं आहेत, इतर लोकांचे जे काही विधी घेतलेले आहेत त्यांची कामं आहेत. तर तुम्ही फोन करताना डायरेक्टली फोन करण्या का माझा व्हॉट्सअप नंबर मी इथे व्हिडिओच्या खाली देणारच आहे, तरी पण मी तोंडी सांगते, 9322161699, 9322161699 हा नंबर माझा कॉलिंगचा आहे आणि व्हॉट्सअपचा आहे. पण ह्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमचे जे काही प्रश्न आहे ते तुम्ही मांडून ठेवा, त्याचबरोबर बुकिंग घ्या आणि गादीवरती या. पण तुम्ही डायरेक्ट केव्हाही सकाळ संध्याकाळ डायरेक्टली कधीही कॉल करता, मीही इतर लोकांच्या कामामध्ये असते, मग त्याच्यामुळे तुमचे फोन उचलू शकत नाही. तुम्हाला असं वाटतं की तनुताई मुद्दाम आमचे फोन उचलत नसेल किंवा ह्यांना आमच्याशी बरं बोलायचं नसेल, ह्यांच्याकडे बरेचसे ह्यांना कामं नसतील किंवा हे रिकाम तिकडे झोपून बरं असतील, हे दिवसभर रिकामेच बसलेले असतात पण आमचा फोन उचलत नाही, असं काही नाही. जी लोक येऊन गेलेली आहेत त्यांना माहिती आहे की मी दिवसभर बिझी असते, दिवसभर इतर लोकांच्या कामामध्ये असते, संध्याकाळी मी माझ्या साधना असतात, माझ्या देवघराची कामं असतात, काही लोकांना संध्याकाळच्या काही विधी असतात त्याच्यासाठी बोलवलेलं असतं. तर प्रत्येकाला जो तो टायमिंग दिलेला असतो, त्याच्यामुळे फोन उचलता येत नाही.
तर तुम्हाला जो काही व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती माझे शिष्य मंडळी तुम्हाला माहिती देतील, तुम्हाला येण्याची माहिती देतील, ॲड्रेस पाठवतील, येण्यासाठी तुम्हाला कोणत्या सामानाची आवश्यकता आहे त्याची तुम्हाला लिस्ट पाठवतील. येताना ते सामान घेऊन यावं, दिलेल्या तारखेत यावं आणि दिलेल्या वेळेमध्ये यावं. अशारित्या तुम्हाला योग्य माहिती दिल्या जाईल. पण जर फोन उचलला नाही तर कंटिन्यूच कॉल करू नये. नुसता एक कॉल नाही उचलला तर रिटर्न रिटर्न कॉल करणं हे चुकीचं आहे. जर तुम्हालाही जर कोणी जर एका तू कामात असताना सारखंच कॉल केलं तर तुम्हालाही कुठेतरी राग येऊ शकतो. शेवटी मीही माणूसच आहे, मलाही राग येऊ शकतो. मग कसं होतं, येणारी लोक असतात त्यांचं कामामध्ये कुठे कुठे अडथळा येतो आणि त्या लोकांनाही असं वाटतं की आम्ही ताईंपाशी आलो आणि ताई फोनवरच बोलत राहिल्या. असं होऊ नये ह्याच्यासाठी मी व्हॉट्सअपचा पर्याय ठेवलेला आहे. आणि ज्या लोकांना व्हॉट्सअपवरती मेसेज करता येत नसेल त्यांनी निवांत पद्धतीने एक कॉल करा. जर उचलला तर ठीक, नाही उचलला तर मी त्यांना रिटर्न कॉल करत जाईल आणि जसा मला टाइम भेटेल त्यावेळेस मी त्यांना कॉलही करेल. म्हणून रागही मानून घेऊ नका मी कॉल नाही उचलला की. अशा पद्धतीने ही छोटीशी विधी मी सांगितलेली आहे. त्याचबरोबर आपल्या इथे तुम्हाला बांधणी कार्य, यंत्र कार्य, साधना कार्य दिल्या जातात. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर बुकिंग घेऊन तुम्ही येऊ शकता. त्यासाठी सर्वांनी माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय जगदंब, नमो आदेश.